So hey guys, welcome back to my YouTube channel. आता आम्ही चाललो आहे फिरायला, आम्ही तिघं मैत्रिणी मिळून. Let's go, बघूया कसं काय होतंय ते तुम्हाला दाखवते. बाय. आता आम्ही आलो आहे कणकवली स्टेशनला. त्या दोघी जणी गेल्या विचारायला एस टी किती वाजताची आहे ती. किती वाजताची आहे?
साडे अकराची.
गेली.
साडे अकराची आहे. आता आता आपण कोणता तरी हॉल बघूया, घरात जाऊया, घरी जाऊया. ह्याचा जाऊया.
आता वाट बघतोय आम्ही एस टीची, एस टीची वाट बघतोय आम्ही. मालवणला जाणार आहे.
नाही, रत्नागिरीला जाणार.
जर अकरा वीसची नाही,
दापोलीला जायची इच्छा आहे.
इच्छा इच्छा आहे पण काय उपयोग नाही.
इच्छा इच्छाच राहील.
इच्छा मरू द्या, तरी आम्ही पडलो बाहेर.
ये रेडी नहीं है रत्नागिरी को जाने के लिए.
मी रे- मी रेडी नाही आहे, मी गर्ल आहे.
मज
हो, कोणची बस लगी.
साडे अकराक लागतली आहे, चला.
अकरा वीसची बस आहे, अकरा वीस वाजले.
साडे अकरा बस झालो, बाय.
बस
बंद करू लगेच आता लेट ना.
आता आम्ही चाललोय. फायनली आम्हाला बस मिळाली. आम्ही कसे दिसतो काय माहिती.
स्वतः सांगता पौर्णिमा विंडो सीट काढू.
रॉक गार्डनला चालत चालत जात आहे आमची मस्ती.
आता चार्जिंग संपत होती ना,
नाही ग,
आता तुझी बॅटरी लो होत होती ना.
हं?
जरा सांगता का हॉटेल कुठे चांगलं आहे?
कुठे चांगलं आम्ही जेवणाचं हॉटेल शोधतोय, पण कुठे छान असं भेटत नाही.
अपलोड करीपर्यंत झालं.
हा, इधर शादी है श्रद्धा की.
इधर लग्न आहे.
गाडी याचं मेलो, याचं मेलो. चाल चालू करून दे.
जाऊया.
हयसर जेवण इलं असतं आपण, व्हेज जेवण असणार असतं पण.
ह्यांच्या लग्नात ह्यांच्याकडे यांच्याकडे ह्याचा ह्याचं असतं ना, मटणाचं जेवण मुसलमान.
हे ख्रिश्चन आहे की मोमेडियन आहे?
बिर्याणी बिर्याणी काय माहिती, पण ते ती जास्त ह्या खात. अरे हाय ना, कशी क्लोज क्लोज भेटा बघ ना, हाय ना.
इतना सा इतना सा दूर है और हम चलते जा रहे चलते जा रहे. हमारी मस्ती जी जीरो.
अभी तक हॉटेल नहीं मिल रहा है.
अभी तक होटल नहीं मिला. दोपहर के पावणे दोन बजे.
मराठी बोल, मराठी बोल.
मराठी.
माझी कॅपॅसिटी नाही,
दुपारचे द- पावणे दोन वाजले, हिची कॅपॅसिटी संपली आहे आणि आमची पण संपत आलेली आहे, तरी पण आमची खाज.
बॅटरी लो.
आणि ही मालवणची राणी, उस्ताही मित्रमंडळ.
ही उत्साही उत्साही माहित नाही धोंडे पण.
ते बघ आता गार्डन आलेलं आहे. एवढं आम्ही दोन किलोमीटर चाललो.
हा,
तुमका तुमका लागलं आई गं.
नाही खाणार नाही जर भेटला.
हे बघ, finally rockgarden is here. पण आमच्या खाण्याची सोय नाही, सोय नाही.
वाव, रॉकगार्डन काय ते आता या साईडने ना.
गौ माता को देखो, नमस्कार ले लो.
हॉटेल बघ.
बाय.
शेंदी का
आता मी खाऊ बघते काहीतरी मिळता.
शेंदी का हो बरे आमका फोन करत
Wow, this is nice. हाय ना, उतरा ता बघता रॉकगार्डन.
का ह्या चिवला बी ती ब तिकडे तिकडे ह्या ह्या
रॉकगार्डन म्हणजे ती खडका, ती चिवला बीच, चिवला मुंबईतले ह्या मरीन ड्राईव्ह ना, त्याच्यासारखं खडक.
ते बघ ते बघ ते बघ. कुठून हे बघ इकडून खालून जाऊया की वरून जाऊया?
वाव,
आता आधी <laughs> जेवून जाऊया.
श्रद्धा, आता आम्ही आलोय फायनली. तुझं जवळ आहे का? नाही नाही. तिकडे दाखव असं माझ्याकडनं, असं इकडे दाखव.
काय केलं
इकडनं घे, इकडनं.
माका नको येऊ.
मस्त वाटतं यार. आता किती छान थंड वाटलं आपण. सुषमा त्यांना उडी का परत तो सांगतो ना, येऊ नको तुम्ही जायला. हॉटेलमध्ये आलो. काय दिला? खेकडा थाली, सुरमई थाली आणि चिकन थाली ऑर्डर केलेला आहे.
आम्ही येत तेव्हा
श्रद्धा मेकअप करते. दिसणार आहे तो.
फिलिंग not good.
चाळीस मिनिट वेट करायचं. घूम घूम के
चकवा.
पैसा ओ नी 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 नी. सुषमा, कितने खुशी हो और मेरे को इतनी खुशी हो रही, इतनी खुशी हो रही, इतनी खुशी हो रही.
आता तिघांची मिळून काढ. हा माझा फोटो काढ.
सुषमा त्याला कोणासोबत दिले. आता आम्ही जेवतो, बाय बाय. खा पटकन, मेमरी
किती ग माझा माझं झुंब किती आहे.
दोन
नको
खो अब खा.
ना.
आंबट. माझं तो खेकडो खाताना कर
कधी खातलं पुढे आता संपल्यावर.
नुसतं पूर्ण
माझे ऑड फेस वाले टाकू नका.
मी सगळा रॉ रॉ काय करतात. बस झाला.
ये अभी खाना है.
चलो.
आता ना मी बोलू तो कर कर.
आंबे
सुर से ओढने का.
जेवण मस्त मस्त होतं. जेवढं आमच्याने संपवायचं तेवढं आम्ही संपवलं आणि नंतर मग आम्ही गेलो रॉक गार्डनला.
त्यांका घ्यायचं ना त्या पोरांका. आम्ही आता आलो रॉक गार्डनला. सो हे काय
पॉपकॉर्नचा वास येतो.
सध्या बघ प्रवेशद्वारात एंट्री फी.
हो हो.
हम्म.
सुषमा नंतर गर्दी होते.
Hey guys, हम आ गए हम.
मार निवांत निवांत बसूया.
हलतात.
पौर्णिमा बसूया ना.
घेणारच ना.
फिरा गेला ज्या आता फोटोसाठी सांगितलंस आणि सांगत होतास.
जया जया मस्त काढता फोटो.
तसा ना आता माझी शेवटची ट्रिप नाही.
शेवटची कसली मेला अजून वर्षभर.
अजून खूप
तरी पण.
अजून खूप.
बाग खया थंय चल बसा. झोपू झोपा खय जाता थंय झोपा
हो, हय काहीतरी फवारो आला पूर्ण.
फवारो पंधरा मिनिटासाठी फक्त.
खय जाता थंय.
हमारा फोटो नहीं निकाल रही है, देखो देखो, इस इस लड़की को ध्यान से देखो.
मराठीत बोला काय मोठी हिरोईन हिंदी बोलता.
हिला ब- जरा बघा, आमचे फोटो काढत नाहीये.
हा बघा थंय झोपा या बाकडा.
बाबा ते पाच चार सेंटर त्या ह्याच्यात वरचं.
कंपनी देऊ लागली.
सुषमा, चल बरोबर ठिकाणी जाऊया, ठीक आहे, आपण पहिले.
सुषमा सदम्यात गेलेला.
नींद आ रही है उसको.
पौर्णिमा एडिट तरी कर, थोबडा बघ कसला.
I am natural. So
There is water go mobile बघ.
गप चल, मी ना आता कोण.
असं आम्ही बसतोय फिरतोय बसतोय फिरतोय. हे दाखवतो तुम्हाला.
आहे गे मला. There will many many many.
Many many couples are there और हम सिंगल्स नहीं, ये मिंगल है, उसकी शादी होने वाली है. हम दोनों सिंगल है यार.
इनकी भी होगी जल्दी ही. अभी आधी फोटो घे.
हा चल.
चल आता तू जा, चल. तू नाही, तू.
आईस्क्रीम.
आता आम्ही चाललोय बाहेर पडतोय. श्रद्धा बघ ना, सुषमा कसं कुसकेपणा करत आहे.
काय झालं?
त्याच
हो, माझी चांगली. थंड थंड.
सनसेट साठी इल्ले पण सनसेटच नाही रे देवा.
मी काय पाप केलं तुमचा?
मग तू आधी करून गेलास. हम्म.
हा आता माझी
फोड.
हम्म.
मस्त म्हटलं आता जरा सगळे कॅन्डिडेट काढलं.
हा, मग यो बघ, यो बघ कसं इलो.
<laughs>
मारीन मी आता.
अरे नेले नेले.
भित्री मुलगी बघा राही.
आत कर.
आता बघ.
तू आहे मी ठरव.
Bye bye bye.
Bye bye.
This trip is end. तुमचं बघा आणि आता गाडी. सो आता आम्ही चाललोय घरी. आता वाजले सहा. आता बघूया कसं जायचं ते. सहा वाजले.
नंतर आम्हाला लगेच रिक्षा मिळाली. स्टँडवर पोचलो आणि लगेच आम्हाला एस टी पण मिळाली. म्हटलं बरंच झालं. आणि मग आम्ही गेलो कणकवलीला. थंडी लागत होती मस्तपैकी, म्हणून आम्ही असं टाइमपास मस्त केली.
आता आम्ही आलोय कणकवलीला पोहोचलो आम्ही.
ही पण आलेली आमच्यासोबत, पण ही एक कॅमेरा म्हणून जेव्हा पौर्णिमा कॅमेरा दाखव मन कोणाचं बंगलो दाखवता त्यांच्या चष्मा दाखव.
आता आम्ही आलोय फ्रेंड झोनमध्ये बर्गर पिझ्झा खायला. बघूया काय काय खातो. ही फक्त बडबड बडबड करतात.
थोडी मस्ती, फोटो वगैरे काढले आणि फ्रेंच फ्राईज आणि पिझ्झा खाल्ला आणि मग घरी गेलो. त्याच्यानंतर बॅटरी लो होती, त्यामुळे व्हिडिओ नाही केला. बाय.